कोणाला पाहिजे रे? नाही. जय श्रीराम.
अशा प्रकारे मित्रांनो, साधारणतः दहा पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे. गवताचं प्रमाण खूप वाढलं आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी झाकल्या गेल्या आहेत. आणि ही आहे चोरवाट, किल्ल्यातली एक चोरवाट या ठिकाणी आपण पाहू शकता.
निवांत यायला लागले तिथे. शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव, हर हर महा.
बूट आहेत ना म्हणून काय असेल तर दुकान.
या ठिकाणी एक पाण्याची टाकी पाहायला मिळते आपल्याला.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला शरभ शिल्प दिसत असेल. दोन शरभ शिल्प आहेत, ते गवतामुळे ते झाकली गेली आहेत. आणि हा माझा मित्र उमेश.
फायनली आलो आपण किल्ल्यावर.
समोर पाण्याचे टाके आपल्याला दिसते आणि ह्या ठिकाणी अथांग पसरलेला सह्याद्री आणि धुक्यांची चादर ओढलेले अप्रतिम असे ढग. हा सर्व किल्ल्याचा भाग आहे. झाडी झुडपे एवढी वाढलीत की पाऊल वाट दिसत नाही आहे. समोर दिसतोय तो बालेकिल्ला आणि हा पुढे दिसतोय तो धुक्यांमध्ये ध्वजस्तंभ. पावसाळ्यात ध्वज त्यावरती राहिलेला नाही आहे, पण प्रत्येक मराठी माणसाच्या शिवप्रेमीच्या हृदयात ध्वज सतत फडकत असतो. जय शिवराय मित्रांनो, मी Manoj Gunjal आज माझा मित्र उमेश सावरकर याच्यासोबत रायगड जिल्ह्यातील roha तालुक्यातील घोसाळगड हा किल्ला बघण्यासाठी आलो आहे. roha तालुक्यापासून साधारणतः दहा किलोमीटरच्या अंतरावरती हा गड आहे. पायथ्याला घोसाळे म्हणून गाव आहे, तिथून फक्त दहा कि फक्त दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती हा किल्ला आहे. म्हणजे जास्त हार्ड ट्रॅकमध्ये हा येत नाही. किल्ल्याच्या इथून आपण प्रवेशद्वारापासून खाली गणेश गावात एक गणेश मंदिर लागतं, प्राचीन गणेश मंदिर आहे, तिचं दर्शन घेऊन आम्ही वरती आलो आहोत. किल्ल्याचं प्रवेशद्वार, त्यानंतर तिथे आपल्याला शरभ शिल्प पाहायला मिळतात, त्यानंतर पाण्याचे टाके पाहायला मिळतात, माची, बुरुज बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत आहे, पण बराचसा भाग हा काळा काळानुसार तटबंदी वगैरे पडलेली आहे. त्याच किल्ल्यावरती एक तोफ आणि एक शिवलिंग देखील आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता पावसाळा आहे, त्यामुळे बराचसा भाग हा गवतांमध्ये, झाडाझुडपींमध्ये झाकून गेलेला आहे. किल्ल्याची इतिहास सांगायचा झाला तर सोळाव्या शतकात हा किल्ला निजामाकडे होता. त्यानंतर सोळाशे सव्वीसमध्ये आदिलशाहीने हा ताब्यात घेतला आणि सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये मराठ्यांचा भगवा या ठिकाणी फडकला. संपूर्ण किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या अधिपत्याखाली आला. त्यानंतर ज्यावेळी सत्र सोळाशे पन्नासमध्ये महाराज पुरंदरच्या तहात अडकले, वेढ्यात अडकले होते, त्यावेळी सिद्धीने या गडाला वेढा घातला होता. पण महाराजांनी जसा अफजल खानाचा कोतळा काढला त्यावेळी सिद्धीने यातून पळ काढला. त्यानंतर जे बाकी महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांचं जे झालं, मरा मराठी साम्राज्याचं जे झालं तेच या किल्ल्याच्या वाट्याला आलं. अठराशे अठरा साली इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला. किल्ल्याचा प्राचीन म्हणजे हा भाग म्हणजे दर्या दर्याचा किनाऱ्यावरचा हा प्रदेश आहे सगळा. या ठिकाणी कुंडलिका नदी आहे, त्या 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 नदी पात्रातून व्यापार व्हायचा बऱ्यापैकी. घाटमाथ्यावरती किंवा अरबी समुद्रासाठी त्या नदीचा वापर केला जायचा. तर त्या व्यापारी मार्गाचं रक्षण करण्यासाठी एक टेहळणी बुरुज म्हणून हे किल्ले प्रामुख्याने आपल्याला बांधलेले पाहायला मिळतात. त्याचा त्याच्यात अवचितगड आला, तळे किल्ला आला आणि हा तिसरा किल्ला म्हणजेच घोसाळेगड. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक निसर्ग पर्यटनासोबतच एक इतिहासाची ओळख आणि जाणीव करून देणारा हा किल्ला आहे. आपण जरूर भेट द्या. जय शिवराय. मित्रांनो, मगाशी मी चुकून बोलण्याच्या ओघा ओघामध्ये पुरंदरचा तह वेढा असा उल्लेख केला, पण ती चूक मी दुरुस्त करू इच्छितो. तो प्र महाराज ज्यावेळी प्रतापगडाच्या वेढ्यामध्ये अडकले होते त्यावेळी सिद्धीने या गडाला वेढा घातला होता आणि पण ज्यावेळी महाराजांनी अफजल अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला त्यावेळी सिद्धीने यातून पळ काढला. आणि जयसिंगराव राजेंसोबत जो तह केला होता महाराजांनी, ज्या तहामध्ये बारा किल्ले जे आपल्या स्वतःकडे ठेवले होते, स्वराज्यात ठेवले होते, त्यामध्ये घोसाळेगड हा एक किल्ला होता. यावरून या किल्ल्याचं तत्कालीन महत्त्व आपल्या लक्षात येतं. धन्यवाद.